प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील सदनिका वितरण कार्यक्रमाला माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती. प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी सोलापूर जिल्ह्यातील दैठणे आणि शेळगी येथे उभारण्यात येत असलेल्या गृह प्रकल्पांच्या पहिल्या टप्प्यातील एकूण तेराशे अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना सदनिकांचे वितरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवारी सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उत्तर सोलापूरमधील राष्ट्रतेज अटल गृह प्रकल्प गट क्रमांक ब्याण्णव ऑब्लिक दोन दैठणे येथे आयोजित करण्यात आले. देशातील प्रत्येक बेघर कुटुंबाला हक्काचा निवारा मिळवून देऊन त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावणे या उद्दिष्टावर आधारित केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत राबविण्यात आलेल्या या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील सदनिका वितरण कार्यक्रमाला माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री श्री अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच माननीय ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, गृहनिर्माण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, पुणे मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील तसेच इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेतील सार्वजनिक खासगी भागीदारीमध्ये परवडणाऱ्या दरातील गृहबांधणी या घटकांतर्गत असंघटित कामगारांसाठी सोलापूर जिल्ह्यातील दैठणे येथील राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेमध्ये पन्नास इमारतीतून तीनशे सत्तावीस चौरस फुटांच्या बाराशे स्वयंपूर्ण सदनिका उभारण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या गृह प्रकल्पांतर्गत आतापर्यंत अकराशे अठ्ठावीस सदनिकांचे काम पूर्ण झाले आहे. तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील शेळगी येथील श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी या गृह प्रकल्पांतर्गत आठ इमारतींची उभारणी करण्यात येत आहे. यामध्ये एकूण दोनशे बावन्न सदनिका अत्यल्प उत्पन्न गटासाठी उभारण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यापैकी दोनशे वीस सदनिकांचे काम अद्यापपर्यंत पूर्ण झाले आहे. सोलापूर जिल्ह्यातील राबविण्यात येणारा हा प्रकल्प म्हणजे असंघटित क्षेत्रातील कामगारांकरिता हक्काच्या घरांची स्वप्नपूर्ती करणारा प्रकल्प ठरतो. सोलापूर जिल्ह्यातील हे दोन्ही प्रकल्प हरित पट्ट्यामध्ये गृह प्रकल्प राबविण्यात येत असल्याने जमीन स्वस्त दरात उपलब्ध झाली आहे. यामुळे लाभार्थी सदनिका धारकास रुपये एक लाख प्रति सदनिकेच्या किमतीमध्ये बचत झाली आहे. असंघटित क्षेत्रातील आठशे अकरा बांधकाम मजुरांना कामगार विभागामार्फत रुपये दोन लाखांचे अतिरिक्त अनुदान प्राप्त झाले आहे. राज्य शासनाने नगरोत्थान योजनेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या पायाभूत सुविधा कामांसाठी म्हाडाकडे जबाबदारी सोपवली. यामुळे गृहनिर्माण आणि पायाभूत सुविधा या दोन्ही बाबी म्हाडामार्फतच राबविण्यात आल्या. सदर प्रकल्प राबविण्यात येत असताना आलेल्या अडचणींवर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री तसेच उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांनी या प्रकल्पाचे नियोजन सुकर केले आहे. या प्रकल्पातील लाभार्थ्यांना मुद्रांक शुल्क खर्च केवळ रुपये एक हजार आकारण्यात येणार आहे.
तसेच गृहकर्जाचा मासिक हप्ता हा सध्या राहत असलेल्या घर भाडे एवढाच असणार आहे. राज्य शासनाकडून मंजूर झालेल्या रुपये तेहतीस पॉईंट आठ कोटींच्या निधीतून रस्ते विकास, ड्रेनेज व पाणी पुरवठा पाईपलाईन यासारख्या सुविधांचे नियोजन केले आहे.